श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीचा पवित्र दिवस येतोय 4 डिसेंबरला. आज मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे की जो दत्त भक्तांच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवेल. हा मंत्र जितका सोपा आहे तितकाच प्रभावी पण आहे. भगवान दत्तात्रय प्रभूंच्या चरणी पूर्ण श्रद्धेने उच्चारला तर संकट हलके होतात, मन शांत होतं आणि मार्गदर्शन मिळतं. दत्त प्रभूंचा प्रभावी मंत्र आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी सर्वाधिक प्रभावी आणि सर्वाधिक पवित्र मानला जाणारा हा मंत्र म्हणजे श्री गुरु दत्तात्रेयाय नमः हा मंत्र आहे. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः हा मंत्र त्रिकाळ जपण्यास सांगितला गेला आहे. दत्त म्हणजे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम आहे, म्हणून या मंत्राचं स्पंदन अत्यंत शक्तिशाली आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून समोर दत्तात्रय प्रभूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. फोटो पुढे दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि शांत बसा आणि 108 वेळा या मंत्राचा जप करा. प्रत्येक उच्चार स्पष्ट असावा. मनात फक्त एकच भावना, दत्तप्रभू माझी काळजी घेत आहे. जप पूर्ण झाल्यावर दत्त मंजरी म्हणजे गुरुचरित्रातील आपल्याला 14वा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय वाचला तर अधिक फळ मिळतं. हा मंत्र जपासोबत तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे देखील मनामध्ये तुम्ही गुणगुणू शकतात. पण मुख्य मंत्र म्हणजे श्री गुरु दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. तर भक्तांनो, दत्त जयंती ही साधना स्वीकारण्याची, संकटातून बाहेर पडण्याची आणि दैवी मार्गदर्शन मिळवण्याची सर्वोत्तम वेळ आहे. हा मंत्र मनापासून म्हणा. दत्तप्रभूंची कृपा तुमच्या घरावर, मनावर आणि जीवनावर वर्षाव होईल. दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.